नमस्कार, जय श्रीराम. मी Bapu Sheth. मंडळी, अमित शहा यांना देवेंद्र फडणवीस यांची भीती वाटते का? आपल्याला काय वाटतं? खरंच मला असं नक्की वाटतं की अमित शहा यांना देवेंद्र फडणवीसांची भीती वाटते. याचं कारण असं आहे की मोदी हे दोन हजार एकोणतीसपर्यंत नक्की निवृत्त होणार आहेत. त्यामुळे त्यांचा वारसदार कोण असेल हा एक आत्तापासूनच त्यांची शोधमोहीम सुरू झालेली आहे भाजप आणि संघ परिवाराची. तर अमित शहांना असं वाटतं वाटत आहे की त्यांना अशी दाट शक्यता वाटते आहे की फडणवीस दावेदार असू शकतात का? अमित शहांना असं वाटते फडणवीसच दावेदार असू शकतील, असू शकतात. तीच त्यांना एक मोठी भीती आहे. ह्याचं कारण असं आहे, अमित शहांना दुसरे स्पर्धक कोण आहेत तर योगी आहेत. योगी हे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत आणि ते लोकनेते आहेत. देशभरात त्यांना मोठा हिंदुत्ववाद्यांचा पाठिंबा आहे. परंतु असं असलं तरी संघाचे लाडके कोण आहेत तर देवेंद्र फडणवीस आहेत. एकूणच भाजप संघटनेवर भाजपच्या संघटनेवर संघाचं जर वर्चस्व आहे आणि असेल तर संघाने सांगितलेला माणूस भाजप मान्य करेल, मान्य करू शकतो. त्यामुळे मग संघ हे देवेंद्र फडणवीसांच्याच नावाला पहिली पसंती देऊ शकतो. अमित शहांपेक्षा अमित शहांवर संघाचा एवढा विश्वास नाही. अमित शहांपेक्षा संघाला फडणवीस अधिक जवळचे आहेत आणि अमित शहांविषयी देवेंद्र फडणवीसांना अतीव आदर होता, परंतु तो आदर आता कमी झालेला आहे. मोदींविषयी जी भावना आहे फडणवीसांच्या मनामध्ये ती वेगळी भावना आहे, वेगळ्या आदराची भावना आहे. ते मागे आता मुख्यमंत्री मुख्यमंत्री झाल्यानंतरही सांगितलं की मोदी आमचे नेते आहेतच, सर्वोच्च नेते आहेतच, पण त्याहीपेक्षा आम्हाला ते पितृस्थानी आहे. त्यामुळे आम्हाला त्यांच्याविषयी जो पित्याविषयी जो आदर असतो तो आम्हाला मोदींविषयी आदर आहे, असं फडणवीसांनी सांगितलेलं आहे. परंतु अमित शहांची मात्र त्यांना एक वेगळी ओळख फडणवीसांना गेल्या चार पाच वर्षामध्ये झालेली आहे. एक कारस्थान, डावपेच, त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणजे गडबाजीला प्रोत्साहन देणं, हे अशा तऱ्हेच्या गोष्टी ह्या आता फडणवीसांना आणि अन्य संघ संघाच्या नेत्यांना या अमित शहांकडे असलेल्या गोष्टी माहीत झालेल्या आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे संघाच्या वर्तुळात तरी अमित शहांवरचा विश्वास हा कमी होत चाललेला आहे. त्यामुळे पंतप्रधान पदासाठी उद्या नरेंद्र मोदींनंतर कुणाचं नाव पुढे येऊ शकतं तर ते एक योगी आहेत. गडकरींचं नाव होतं पण गडकरींचं नाव थोडं आता मागे पडलेलं आहे. त्यामुळे एक दुसरं मुख्य नाव म्हणजे देवेंद्र फडणवीस. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे मुख्य नाव संघाच्या मर्जीतलं असल्यामुळे अमित शहांना ते नाव हे मुख्य शर्यतीतलं वाटत आहे, स्पर्धेतलं वाटत आहे आणि तो मोठा त्यांच्यासाठी पंतप्रधान म्हणजे बनण्यासाठीचा अडसर आहे. कारण कुणाची पंतप्रधान पंतप्रधान बनण्याची खाईश नसेल, त्यामुळे अमित शहांची पंतप्रधान बनण्याची इच्छा असणार, खाईश असणार हे सत्य आहे, हे खरंच आहे आणि त्यात काही गैर आहे असंही नाही. परंतु त्यांना मुख्य स्पर्धा स्पर्धक कोण असेल तर देवेंद्र फडणवीस आहे आणि त्याचमुळे त्यांना देवेंद्र फडणवीसांची ही एक त्यांना भीती वाटते की देवेंद्र फडणवीसच आपलं पंतप्रधानपद हिरावून घेणं घेऊन कोण शकतात, तर ते फक्त देवेंद्र फडणवीसच, हे अमित शहांना नक्की माहीत आहे. आणि त्यामुळेच साधारणपणे एकोणीसपासून जेव्हा सत्ता महाराष्ट्रातली भाजपची सत्ता गेली आणि मुख्यमंत्रीपद भाजपचं गेलं, म्हणजे देवेंद्र फडणवीसांकडनं मुख्यमंत्रीपद गेलं, त्या तेव्हापासून भाजपमध्ये जी महाराष्ट्र भाजपमध्ये जी देवेंद्र फडणवीसांविरोधात गडबाजी सुरू झाली, तिला कुठून तरी प्रोत्साहन मिळत होतं, तिला कुठून तरी बळ मिळत होतं, पाठिंबा मिळत होता. त्याशिवाय महाराष्ट्राला महाराष्ट्रातला भाजपचा कुणी नेता कार्यकर्ता हा फडणवीसांच्या विरोधात उभा राहू शकत नाही किंवा काही कुरबुर करू शकत नाही, तक्रार करू शकत नाही. त्यामुळे हा पाठिंबा कुणाचा होता हे आता हे फडणवीसांना चांगलं माहीत झालेलं आहे. आणि अमित शहा ह्याच एका गोष्टीसाठी केवळ फडणवीसांना आतून अंतर्विरोध आपण ज्याला म्हणतो तसा आतून विरोध करत असतात, तो ह्याच कारणास्तव. म्हणूनच त्यांना मुख्यमंत्रीपदी पण फडणवीस असावेत असं वाटत नव्हतं, तर ते विनोद तावडे व्हावेत किंवा चंद्रकांत पाटील व्हावेत असंच त्यांना वाटत होतं. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत असं त्यांना वाटत नव्हतं. कारण देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्रीपदावरून थेट पंतप्रधानपर्यंत पदापर्यंत जाऊ शकतात ह्याची त्यांना स्वतःला अमित शहांना खात्री आहे. मंडळी, यावर आपल्याला काय वाटतं? आपण आपला अभिप्राय जरूर नोंदवावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.